विठ्ठलाचे ग तळपाय रुक्मिणी चोळते लोण्यान. खरं सांगा तुम्ही देवा, जनी तुमची होते कोण? खरं सांगा ना देवा, जनी तुमची होते कोण? देव विठ्ठल बोलले, नको रुक्मिणी पाप धरू, नको रुक्मिणी पाप धरू, जनी धर्माच लेकरू. देव विठ्ठल बोलले, नको रुक्मिणी पाप धरू, नको रुक्मिणी पाप धरू, जनी धर्माच लेकरू. जनी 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 करे, जनी लाग नाही कोणी, जनी लाग नाही कोणी, देव विठ्ठल घाले येणी. जनी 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 करे, जनी लाग नाही बाप, जनी लाग नाही बाप, देव विठ्ठल घासे पाठ. जनी जनी विठ्ठल करे, जनी लाग नाही माय, जनी लाग नाही माय, देव विठ्ठल घासे पाय. जनी जनी विठ्ठल करे, जनी लाग नाही भाऊ, जनी लाग नाही भाऊ, देव विठ्ठल देते जेऊ. पंढरगपुरामंदी कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, नर विठ्ठल बडव्याची. पंढरी जायाला नव्हतं बाई ग माझं मन, देवा विठ्ठलान ग चिठ्ठ्या पाठविल्या दोन. देवा विठ्ठलान ग चिठ्ठ्या पाठविल्या दोन.
पंढरीची बाई चिठी मी बांधीन शिक्या पायी. देवा विठ्ठलाला सांगा मला येणं होत नाही. पंढरी पंढरी नावान ग दाटली, देवा विठ्ठलान बाई साखर मोठी न वाटली. देवा विठ्ठलान बाई साखर मोठी न वाटली. पंढरगपुरामध्ये कशाचा ग गलबला, रखुमागबाईच्या चोळीसाठी नामदेव ग शिंपी झाला. पंढरपुरामध्ये कशाचा ग कल्ला होते, कशाचा कल्ला होते, रखमाग चुडाले ते. पंढरगपुरामध्ये काय बाई गहना मारी, काय बाई गहना मारी, गर्दी सुटली देवावरी. पंढरगपुरामधी टाळ मृदंग वाजते, टाळ मृदुंग वाजते, लग्न देवाचे लागते. पंढरीची गबाई वाट चुन्यान गलोटली, चुन्यान गलोटली, लाल बंदी ग उमटली. पंढरीची वाट नाही बाई ग खडा गोठा, नाही बाई ग खडा गोठा, रस्ता मार्गाचा मोठा. पंढरीची बाई वाट नाही बाई ग काडी मोडी, नाही बाई ग काडी मोडी, रस्ता रेशमाची खोडी. पंढरगपुरामंदी काय बाई ग कल्ला झाला रुक्मिणीच्या चोळीचा, विठ्ठलान ग चेंडू केला. पंढरीच्या वाटेन जळतीन माझ पाय, रुक्मिणी ग माझी माय पाण्याचा दांड लाव. पंढरीच्या वाटेन जळतीन माझ्या टाका, रुक्मिणी ग माझी माता पाण्याचा ग शिरवा टाका. पंढरपुराला माती नाही राऊळाले, सोन्याचा बाई कळस विठ्ठलाच्या देवळाले. पंढरपुरात कोणी नाही ओळखीच, कोणी नाही ओळखीच, भारी दुकान देवकीच. कोणी नाही ओळखीच, भारी दुकान देवकीच. पंढरपुरात बडव्याले काय काम, सोन्याच्या पानदानी प्रसाद वाटला चोखोबान. सोन्याच्या पानदानी प्रसाद वाटला चोखोबान. पंढरपुरामंदी कुंकवू कोण्या ओळी, अबीर गुलालान गादली माझी चोळी. अबीर गुलालान गादली माझी चोळी. पंढरपूरचा महिमा सांगते माझा मामा, सांगतो माझा मामा, नद भरली बाई भीमा. पंढरीचा ग महिमा सांगतो माझा बाप, विठ्ठलाच्या राऊळात दिवे जळते 160. विठ्ठलाच्या राऊळात दिवे जळते 160. पंढरीचा महिमा सांगतो ग माझा भाऊ, विठ्ठलाच्या राऊळात दिवे जळते 109. विठ्ठलाच्या राऊळात दिवे जळते 109. पंढरीचा महिमा बाई सांगतो माझा आजा, विठ्ठलाच्या राऊळाले सोन्या चांदीचा दरवाजा. विठ्ठलाच्या राऊळाले सोन्या चांदीचा दरवाजा. पंढरपुराच्या वाटे कशाची ठोकपीट, विठ्ठलाच्या राऊळाले नवीन बांधते चौकट. विठ्ठलाच्या राऊळाले नवीन बांधते चौकट. पंढरपुरामध्ये पंढरी लाल लाल, पंढरी लाल लाल, कोण जोकला गुलाल. पंढरी लाल लाल, कोण जोकला गुलाल. पंढरी पंढरी दिसते हिरवीगार, दिसते हिरवीगार, आला तुळशीले बार. दिसते हिरवीगार, आला तुळशीले बार. पंढरी पंढरी दिसते सोन्यावानी, दिसते सोन्यावानी, तिथं नांदते राजा राणी. दिसते सोन्यावानी, तिथं नांदते राजा राणी.